पुत्र मी आणि आज माझे वडील हयात नाहीत. मला आज माझ्या वडिलांची आठवण अशी होते कधी कधी या बुद्धभूमीला आल्यानंतर. आणि म्हणून माझ्या बांधवांनो, मी एवढा ज्ञानी नाही, मी एक साधारण तुमच्यासारखा एक कार्यकर्ता, एक कार्यला. आणि जाता जाता एकच शब्द सांगतो तुम्हाला, मी जास्त बोलणार नाही कारण आपल्याला भंतेजींना ऐकायचं आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांनी या जगाला, अखिल विश्वाला शांततेचा मंत्र दिलेला आहे. आणि एकच सांगतो, भगवान गौतम बुद्धांचा जो मार्ग आहे, आता विचार करा, भगवान बुद्धांचा जन्म कुठे झाला? जेव्हा त्यांना बुद्धत्व प्राप्त नाही नव्हतं झालं तेव्हा ते कोण? सिद्धार्थ होते. म्हणजे सिद्धार्थाचा जन्म कुठे झाला? एका वनामध्ये झाला, बरोबर आहे ना? आणि विचार करा, जेव्हा त्यांना ज्ञान प्राप्त होते आणि कशामध्ये झालं? वनामध्ये झालं ना, शाल वृक्षाखाली झालं. आणि म्हणून नंदी सरांनी जे तुम्हाला विषय सांगितला त्याचा मतितार्थ हा की जर तुम्ही तुमच्या जीवनाचा शेवट जर चांगला तुम्हाला करायचा असेल तर तुम्हाला तुमचं जीवन पूर्ण धम्ममय करावं लागेल. आणि यासाठी.